नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे घरगुती चव ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत न वाफवता केलेली कोथिंबीर वडी घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी करायची. तर चला बघूया. यासाठी मी इथे कोथिंबीर घेतले बारीक चिरून. ह्याला मी 2 ते 3 वेळा पाण्यातून स्वच्छ धुतलंय, पाणी काढलंय आणि नंतर चिरलंय. नंतर एक आपल्याला भांडं घेऊन त्यामध्ये 2 वाट्या बेसनाचं पीठ घालायचं आहे आणि नंतर त्यामध्ये घालायचं आहे पाव वाटी तांदळाचं पीठ आणि यामध्ये हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे साहित्य टाकल्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एका चमच्याच्या साहाय्याने तुम्ही मिक्स करू शकता आणि नंतर थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पेस्ट जास्त पातळ पण नाही करायचे, जास्त घट्ट पण नाही करायचे. मला 2.5 कप पाणी लागलेलं होतं मिक्स करण्याच्या वेळी. तर तुम्ही बघू शकता माझ्या पेस्टची कन्सिस्टन्सी अशी झाली आहे. आता पेस्ट करून झाल्यानंतर एक कढई गरम करून घ्यायची आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे आपल्याला आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1 टीस्पून जिरा घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडून द्यायचं आहे. जिरं तडतडल्यानंतर यामध्ये मिरची, आलं आणि लसणाचा मी ठेचा केला होता तो घालायचा आपल्याला यामध्ये. तुमच्यावर तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याच्यावर. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये 1 टीस्पून ओवा घालायचा आहे आणि 2 टीस्पून तीळ घालायचे, पांढरे तीळ घालायचे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मिक्स करून झाल्यानंतर आपण जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ही यामध्ये घालायची आहे. आता चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. हळूहळू कोथिंबीरला थोडंसं पाणी सुटायला लागेल. आता मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 टीस्पून धनिया पावडर, 1 टीस्पून जिरा पावडर, परत 1 टीस्पून लाल मिरची पावडर घालायची आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि परत एकदा चांगलं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण बेसनाच्या पिठाची जी पेस्ट केली होती ती यामध्ये घालायची आहे आणि चांगले मिक्स करत राहायचं आहे सारखं. गॅस आपल्याला मीडियम आचेवरच ठेवायचा आहे. आता सर्व पेस्ट घालून झाल्यानंतर ह्याला सारखं हलवत राहायचं आहे. हळूहळू हे जे मिश्रण आहे ते घट्ट व्हायला चालू होईल.
तुम्ही बघू शकता मिश्रण एकदम घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि एक खोलगट असं भांडं घ्यायचं आहे. मी इथे खोलगट प्लेट घेतली आहे. आता हे मिश्रण आहे जे ते गरम असतानाच आपल्याला त्या प्लेटमध्ये थापून घ्यायचं आहे. मी हाताला थोडं तेल लावून पीठ असं थापून घेणार आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे. जाडसरच थापायचं आणि वरतून मस्त असं तीळ घालायचे आणि हे थंड व्हायला ठेवायचं. आता थंड झाल्यानंतर ह्याला आपल्याला सुरीच्या साहाय्याने कापून घ्यायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे. आणि आपल्या कापून झाल्यानंतर एका साईडला प्लेटमध्ये काढायचं आहे आणि एक कढई गरम करायची आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्या ज्या वड्या आहेत त्या चांगल्या तळून घ्यायच्यात. मी करपूस अशा लालसर होईपर्यंत मस्त तळून घ्यायच्यात. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. खूप सोपी पद्धत आहे आणि कमी वेळात होऊन जाते आणि तुमच्या फॅमिलीला पण अशा प्रकारची कोथिंबीर वडी खूप आवडेल. तुम्ही बघू शकता एकदम असं करपूस लालसर भाजून झालेलं आहे. भाजून झाल्यानंतर हे साईडला काढायचं आहे आणि अशाच प्रकारे आपली कोथिंबीर वडी तयार आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.